नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. गद्दारांना रोजगार नाही, रोजगार मेळाव्यात उद्धव ठाकरे यांचा हल्लाबोल. एका बाजूला पंतप्रधान येत आहेत, कॉन्ट्रॅक्टरचे खिसे भरायला येत आहेत, परंतु सर्वसामान्यांच्या घरातील चूल पेटत नाही. यांचे हिंदुत्व म्हणजे दंगली भडकवून एकमेकांची घरे पेटवण्याचं असल्याची टीका शिवसेना नेते उद्धव ठाकरे यांनी आज इथं केली. भारतीय कामगार सेनेनं आयोजित केलेल्या रोजगार मेळाव्यात ते बोलत होते. मोदी आपल्या जेवढ्या फित्या कापतात तेवढ्या कापा, एक दीड महिन्यानं हे गद्दार बेकार होणार आहेत. या गद्दारांना मात्र मी रोजगार देणार नाही. आज तुम्ही प्रकल्पाच्या घोषणा करत आहात, परंतु प्रत्यक्षात एकही प्रकल्प पूर्ण झालेला नाही, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली. मुलगी झाली आणि प्रगती झाली आणि पंधराशे रुपये देऊन घरी बसवली अशी सरकारची अवस्था असल्याचं उद्धव ठाकरे यांनी यावेळी सांगितलंय.
आणि आज जसं आपण या सगळ्या तरुण तरुणींना रोजगार देतोय, एक दीड महिन्यानंतर हे सरकारमध्ये बसलेले सगळे गद्दार बेकार होणार आहेत. पण अनिल, त्यांना नोकऱ्या द्यायच्या नाहीत, आपल्याकडेच येतील, नोकऱ्या द्या नोकऱ्या द्या. आम्ही काहीच केलं नाही, रोजगारच उद्योगच आणले नाही, आम्हालाच उद्योग नाही, तुम्ही द्या, देणार नाही. आजच सांगतो, एकाही गद्दाराला मी रोजगार देणार नाही, अजिबात देणार नाही. आणि तुम्ही आज जे काय प्रकल्पांच्या प्रकल्पांच्या नावाखाली माझ्या राज्याला लुटतात, एक महिन्यानंतर आमचं सरकार आल्यानंतर तुमच्या लुटीचा हिशोब मांडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. असो.